काय राष्ट्रपती आलाय, तीन कैद्यांना विचारायलाय तुम्हाला काय पाहिजे? तो म्हणतोय लई थंडी वाजायला, मला एक ब्लँकेट द्या. दुसऱ्याला विचारलं तुला काय पाहिजे? तो म्हटला अहो आता I P L चालू होणार, मला इथं टीव्ही लावून द्या. तिसऱ्याला विचार तुला काय पाहिजे? मला इथं सोडा. त्याला I P L पण मिळालं, कंबळ पण मिळालं, सगळंच मिळालं. मिळालं का नाही? मग काय मागायचं? राष्ट्रपती आलाय हो, राष्ट्रपती आलाय, आय कंबळ मागत, तसं परब्रह्म आलाय. आणि आपण काय मागतो? बंगला मागतो, गाडी मागतो, हे मागतो, ते मागतो. अहो मुक्त का मागा? काय मागायचं, काय मागतं कळलं पाहिजे. मग तिथं त्यानं मागितलं काय? तिथं त्यानं मागितलं काय? तर अवदसा माते तुझी माझ्यावरती अवकृपा होऊ दे. महाराज का अवकृपा होऊ दे, अवकृपा होऊ दे म्हटल्यावर तिकडं भरभराटी चालू झाली. अहो अवदसाची अवकृपा म्हणजे भरभराटी, लक्ष्मीची अवकृपा म्हणजे लयाला जातं. मग असं गेला मित्र विचारायला आला त्याचा, अरे तू काय झालं, कुठे गेला एवढी सगळी भरभराटी कसं? ते म्हणाला मी लक्ष्मीला काय गेलो नाही, अवदसाकडे गेलो होतो. असं अवदसाकडे गेलो एवढं मिळतं, मग मी जातो म्हटला. आणि तो गेला आणि अवदसाकडे म्हटला, अवदसा माते माझ्यावरती तुझी कृपा होऊ दे. अवदसाची कृपा झाली, याचं घर जळून गेलं. सांगायचं भाग काय, कुठं काय मागावं हे आपल्याला कळलं पाहिजे. ह्याला म्हणायचं काय म्हणायचं, धार्मिकता. आता अध्यात्म म्हणजे काय बघा, तुम्ही ऐकला नसशील, त्यामध्ये सुंदर उत्तर दिले श्रीकृष्णानं. अध्यात्म म्हणजे काय? अध्यात्म म्हणजे तो जो कुटस्थ, महाराज आपल्या आतमध्ये कुटस्थ आहे, आत्माराम आहे, है ना, त्याची जाणीव असणे आणि त्याची जाणीव घेऊन तो माझ्या आतमध्ये आहे, त्या परब्रह्म स्वरूपच माझ्या आतमध्ये आहे, मी वेगळा कोण नाही आहे, मी वेगळा कोण नाही आहे. शाळेमध्ये काटकोन शिकवला, त्रिकोण शिकवला, सगळे कोण शिकवले, पण मी कोण हे शिकवलं नाहीत, है ना, हे कोण शिकवले नाहीत. मग तू कोण आहेस? नामदेव महाराज पण म्हटले ना तिथं आवड्या आवड्या नागनाथ तिथे गेल्यानंतर तोच भाग आहे ना, काय असेल म्हटले त्याने, मी आलोय, मी काय नामदेव आहे वगैरे वगैरे झाला तो भाग. तसाच एक भाग आहे बघा नरेंद्रचा. त्यावेळेला गेले होते, एका ठिकाणी गेले होते, कोण आहे? मी नरेंद्र आहे. शुकमुनींचा पण तसाच भाग आहे बघा, शुकमुनी पण तिथे गेले, तिघांचा भाग आहे, सगळ्यांचा भाग आहे. आपण एक कुठला तर बघू. शुकमुनी पण गेले होते, मी तू कोण आहेस? मी शुक आहे. परत आतून उत्तर आला, दार उघडलं नाही, तू कोण आहेस? शुक आहे. पहिला काय सांगितलं, मी शुक आहे. दुसरा सांगितलं शुक आहे. तिसरा सांगितलं आणि कोण आतून उत्तर आला, तू कोण आहेस? शुक आहे. चौथ्यांदा उत्तर आणि आतून आवाज आला, तू कोण आहेस?
मग उत्तर काय आलं नाही, मग उत्तर काय आलं नाही, मग त्यावेळी कळलं शुकाला. म्हणून शुकासारखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा श्री सद्गुरु रामदासा. म्हणून शुकासारखं पाहिजे. मग ह्याला अध्यात्म म्हणायचं. अध्यात्म म्हणजे काय? परब्रह्म स्वरूप चराचरात व्यापून आहे, त्याचा अंश माझ्या आतमध्ये कार्याला आहे, कुटस्थ रूपाने आहे, त्याला म्हणायचं अध्यात्म. कळलं? हे अध्यात्म आहे. चौथा प्रश्न, आदिभूत म्हणजे काय? आदिभूत म्हणजे काय? तर जे नश्वर आहे, मगाशी आपण जो पंचमहाभूताचा भाग घेतला ना, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, हे जे नश्वर आहे ते नश्वर आहे ना, त्यामध्ये जीवसृष्टी आहे पण ती चालना देत नाही, त्याच्यामध्ये चंचलता रूप नाही आहे, त्याला म्हणायचं काय? आदिभूत. आदिभूत म्हणजे दगड आहे, पृथ्वी आहे, पाणी आहे, आप आहे, वायू आहे, ते सगळं सगळं आकाश वगैरे. आकाश पण आहे, आकाशाचा भाग थोडासा आपल्याकडे पण येतो, म्हणजे आपल्याकडे म्हणजे मायेकडे येतो, आणि आकाशाचा भाग थोडासा परब्रह्माकडे पण जातो. परब्रह्माकडे कधी जातो? परब्रह्माकडे कधी जातो म्हणजे परब्रह्म कसं आहे हे दाखवण्यासाठी आपण आकाश दाखवतो है ना, आकाश दाखवतो. आकाश का दाखवतो? की आकाशात काहीच नाही आहे. आकाश इथं पण आहे, ह्या पोकळीत पण आकाश आहे, आहे की नाही? आकाश इथं म्हणजे भरून उरलेलं आहे ह्या भांड्यात. आता या भांड्यात परब्रह्म भरून द्या म्हटलं तर ते परब्रह्म आधी काढता आलं पाहिजे ना, त्या भांड्यात पण आहे ना, तसं आकाश सगळीकडे आहे. पण पण आकाशाकडे काय सप्त महादोष आहेत, काम, क्रोध, शोक, मोह, भय, अज्ञान आणि शून्यत्व हे भाग आकाशाकडे आहेत, म्हणून ते परब्रह्म होऊ शकत नाही. थोडासा इकडे भाग आला. मग आधिभूत कळला. आधी आधी दैव म्हणजे काय बघा, आधी दैव म्हणजे काय आहे की तो परब्रह्म आपल्या तुमच्या माझ्या सर्वांच्या आतमध्ये आहे याची जाणीव असणं म्हणजे काय? आधिदैव. हे कोणाला जाणीव झाली? नामदेव महाराजांना झाली आहे ना. त्या कुत्र्यामध्ये त्यांनी बघितलं देवाला. मग बघितलं ना कुत्र्यामध्ये, म्हणजे कुत्र भाकरी घेऊन पळत सुटलं होतं, भाकरी घेऊन पळत सुटलं होतं, त्याच्या मागे नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन पाठ लागले होते. कशासाठी? अरे कोरडी भाकरी कुठं करतोस पांडुरंगा? म्हणजे त्या कुत्र्यामध्ये त्या पांडुरंगाला बघितलं, त्याला म्हणायचं काय? आधी दैव. मग त्या कुत्र्याला म्हणजे त्या कुत्र्याच्या आतमध्ये परब्रह्म स्वरूप बघणे म्हणजे काय? आदिदैव. आपण काय पाठ लागलो असतो? काय घेऊन? काठी, हा तुपाची वाटी नाही, काठी घेऊन पाठ लागलो असतो. म्हणजे काशीसनं आणलेलं पाणी, गंगेचं पाणी गाढवाला पाजलं, म्हणजे त्या गाढवात तडपडणाऱ्या गाढवात आपल्याला गाढ